नमस्कार. सॉरी, मगाशी काय झालं, गडबड झाली. म्हणजे मी जे युजली OBS नावाचं एक सॉफ्टवेअर वापरत असतो, त्याच्यामध्येच काहीतरी गडबड होती आणि त्यामुळे सडनली लाईव्ह मला डिस्कनेक्ट करावं लागलं आणि मग मी पुन्हा आपल्या मोबाईलमधून पुन्हा लाईव्ह येतो. सो जी मला लोकं ऐकत होती त्या सर्वांचे पुन्हा एकदा त्यांची माफी मागतो आणि जे परत जॉईन करतात त्यांचेही आभार मानतो. हे टेक्नॉलॉजिकल म्हणजे जेवढं आपण हायटेक होतो तेवढ्या गमती जमती पण होतात, खरं आहे की नाही? तुमच्या सर्वांसाठी, कारण तुम्ही आता चावडीला गेली 12 वर्ष ओळखताय, वेगवेगळ्या यूट्यूबवरती मोफत घर बैठे कमाओ, घर बसल्या एवढे कमवा तेवढे कमवा अशा वेगवेगळ्या व्हिडिओ बघत असताना तुम्ही जो सार्थ विश्वास चावडीवर दाखवता आणि तुम्हाला वाटतं की चावडी तुमच्या व्यवसायात तुमची सारथी बनू शकेल, त्याबद्दल सगळ्यात पहिले तुमचे खूप सारे आभार. राईट? कारण तुम्हालाही माहिती, मलाही माहिती आहे की यूट्यूबवरती खूप सारा पसारा भरून ठेवलेला असतो आणि मग अशा पसाऱ्यात सर व्यवसाय नेमका कोणता सुरू करू हेच बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही. नेमका काय करावं हेही सुचत नाही, कसं करावं हेही सुचत नाही. म्हणून खास जी लोकं नियमित चावडीच्या वेगवेगळ्या गोष्टींसाठी फॉलो करतात, तुम्ही आमच्या कॉल सेंटरला फोन करता, तुम्हा सर्वांसाठी एक स्पेशल ऑफर आपण आत्ता सुरू करतोय फेब्रुवारी महिन्यांसाठी, की जर तुम्ही बिझनेस सुरू करताय तर तुम्हाला हा बिझनेस सुरू करताना लागणारे जे बेसिक डॉक्युमेंट्स आहेत, बेसिक सर्व्हिसेस आहेत, ज्यामध्ये येतं उद्यम आधार, ज्यामध्ये येतं शॉप ॲक्ट लायसन, ज्यामध्ये येतं फूड लायसन, ज्यामध्ये येतं GST registration किंवा पॅकेजिंग लायसन किंवा वेबसाईट डिझाईन. आपण वेबसाईट बनवून आता खूप गरजेचं झालं, प्रोफेशनल वेबसाईट आपल्यासाठी खूप गरजेची आहे. सोबत डिजिटल मार्केटिंग आता खूप इसेन्शियल आहे, डिजिटल मार्केटिंग हे खूप गरजेचं आहे. मग Udyam, shop act, food licence, GST, packaging licence, website, web designing, digital marketing ह्या सगळ्या ज्या साधारणतः एक 10 ते 15 हजार रुपये या सगळ्या गोष्टींसाठी जो खर्च येतो ते आपल्या प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्रामवर आपण आता थेट फ्री देणार आहोत. मग यासाठी तुम्हाला कोणतेही चार्जेस देण्याची किंवा ॲडिशनल खर्च करण्याची आता आवश्यकता नाही. जेव्हा तुम्ही चावडीचं ट्रेनिंग घेताय तेव्हाच तुम्हाला या सगळ्या फॅसिलिटी, अर्थात ही एक ऑफर आहे, त्यामुळे साधारणतः एक 19 तारखेपर्यंत ही ऑफर चालू राहील आणि त्यामुळे तुम्ही आता एक 5 दिवस आहेत ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, वाटतं की यूट्यूबवर नुसत्या मोघम व्हिडिओ बघित बिझनेस नाही सुरू होणार, प्रॅक्टिकल नॉलेज घेतलं पाहिजे. नुसतं घर बैठो जर एवढे जर व्यवसाय सुरू झाले असते तर काय झालं असतं. मग प्रॉपर नॉलेज घेऊन सुरुवात कुठून केली पाहिजे, स्टेप बाय स्टेप कसं पुढं गेलं पाहिजे, मशिनरी सिलेक्ट करताना काय काळजी घेतली पाहिजे, मार्केट सर्वे कसा केला पाहिजे, या सगळ्यांची आशयांची माहिती आपल्या या प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्राम्समध्ये मिळते. राईट? सो ज्यांना असं वाटत असेल की यार कॉन्टॅक्ट केला होता, आम्ही ओळखतो चावडीला, त्यांनी डेफिनेटली आत्ता आपला 72 72 971 971 या नंबरला फोन करा.
प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्रामविषयी माहिती घ्या आणि या सगळ्या सर्व्हिसेस तुम्हाला डेफिनेटली फ्री मिळतील. अर्थात याला काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत, प्रोसेस लागणार आहेत, काही गव्हर्नमेंटचे काही नियम असणार आहेत, हे सगळं ते एक्झिक्युटिव्हजही तुम्हाला सांगतील सगळ्या वेळेवरती. पण ज्यांनी ऑलरेडी अप्रोच केलं होतं आणि आता जे नवीन विचारत होते त्यांनी त्यांच्या बिझनेसचं प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्राम जर चावडीकडे उपलब्ध असेल तर त्याबरोबर तुम्हाला हा सगळा ॲडिशनल सगळ्या गोष्टी जवळजवळ साधारणतः 14,430 रुपये ज्या गोष्टींची किंमत आहे, या सगळ्या गोष्टींचा जो खर्च येतो त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहेत. Udyam Aadhaar, shop act licence, food licence, GST registration, packaging licence, web designing आणि डिजिटल मार्केटिंगचा कोर्स अख्खा, हे सगळं ज्याचे चार्जेस असतात वेगवेगळे, हे सगळं तुमच्यासाठी फ्री आहे जर तुम्ही प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्राम सोबत हे घेतलं तर. प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्राम घेतला की त्यात तो उद्योगाची माहिती पण सगळी मिळणार आहे, प्लस तुमच्या घरी पण किट येतं, प्लस एक महिना काउन्सिलर सपोर्ट असतो, प्लस एक वर्ष टेक्निकल सपोर्टसुद्धा असतो. म्हणजे ॲट अ टाईम किती गोष्टी असतात. एखादं उदाहरण पकडू की समजा तुम्ही मसाल्याचा प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्राम जर घेतला तर त्यामध्ये मसाल्याविषयी तर सगळी माहिती आहे, स्टेप बाय स्टेप प्रोसेस आहे, तुम्हाला घरी पण किट येते, नोट्स येतात, बॅग येते चावडीची, प्लस महिनाभर काउन्सिलर तुमच्याकडून वेगवेगळ्या स्टेप बाय स्टेप टास्क करून घेतो, वेगवेगळ्या असाइनमेंट्स तुमच्याकडून करून घेतात, वर्षभर तुम्हाला टेक्निकल व्हॉट्सअप सपोर्ट असतो. या सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात आपल्या प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्राममध्ये. त्याच्यासोबत तुम्हाला ॲडिशनली मी काय देतोय तर हे सगळे डॉक्युमेंट्स किंवा लायसन्स जे सगळे मी सांगतो, राईट. सो ज्यांना इंटरेस्ट असेल, ज्यांना वाटत असेल की आपल्या पहिलाच व्यवसाय आणि गडबड करू नये बाबा, प्रॉपर नॉलेज घेऊनही बिझनेस सुरू करू आणि खर्चही वाचू, कारण या गोष्टीमध्ये जो जो चार्जेस लागतात, जे 10-15 हजार रुपये जे ॲडिशनल तुमचा खर्च होणार तो मी सगळा तुमचा वाचवतोय, राईट. आणि याची जर माहिती हवी असेल तर आपला जो कॉल सेंटरचा नंबर आहे 7272971971 971, या नंबरला आत्ता फोन करा. डेफिनेटली आमचे एक्झिक्युटिव्ह आत्ता लाईनवरती असतील, त्यांच्याशी चर्चा करा आणि मग तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्रामला, म्हणजे त्या उद्योगाचं ट्रेनिंग घ्या, प्लस सोबत हे सगळं तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार, राईट. याच्यासाठी सेपरेटली चार्जेस देण्याची आवश्यकता नाही, पण ही लिमिटेड टाईम ऑफर आहे, त्यामुळं मोजक्या लोकांनाच ती मिळणार आहे. त्यामुळे कृपया करून आत्ता जर इंटरेस्ट असेल, जेव्हा हा व्हिडिओ बघताय तेव्हाच आपल्या कॉल सेंटर नंबरला फोन केला तर ही ऑफर तुम्हाला इमिजिएट मिळू शकेल. जर तुम्ही नंतर बघू, नंतर करू, अजून चाललंय नाही, मग काय एवढा 10-15 हजार रुपये जो खर्च होणार होता, तुमची वेबसाईट फ्रीमध्ये मिळणार होती, तुमचा डिजिटल मार्केटिंगचा कोर्स तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार होता, तुमचे लायसन्स, डॉक्युमेंटेशन, रजिस्ट्रेशन जे सगळे फ्रीमध्ये होणार होते ते जाईल. ठीक आहे. सो विचार करा, प्लॅन करा. ज्यांना शक्य असेल त्यांनी आपल्या 7272971971ला आत्ता फोन करा, इमिजिएट ॲडमिशन घ्या आणि या सगळ्या सर्व्हिसेस फ्री मिळवा. धन्यवाद.